नाभिकांनी मराठ्यांची हजामत करू नये, भुजबळांच्या या वक्तव्यावरून नाना पटोले यांचा हल्लाबोल. महायुतीचे मंत्री छगन भुजबळ यांनी एका सभेमध्ये नाभिकांनी मराठ्यांची हजामत करू नये असे वक्तव्य केले होते. यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना विचारले असता त्यांनी छगन भुजबळ यांच्यावर हल्लाबोल करत मंत्रिपदावर असलेल्या व्यक्तीने अशा प्रकारचे वक्तव्य करणे हे खऱ्या अर्थाने संविधानिक व्यवस्थेचा अपमान आहे. नाभिक समाज महत्त्वपूर्ण घटक असून त्या समाजाचा कोणी अपमान करत असेल तर त्याचा आम्ही निषेध करू. सरकारने देखील या संदर्भात गांभीर्याने लक्ष घालून कारवाई करायला हवी. या सरकारनं तनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगायला हवी, असाही घणाघात नाना पटोले यांनी केला आहे.
भाऊ, भुजबळांनी म्हटलंय नाभिकांनी मराठ्यांची हजामत करू नये.
मला वाटतं की एक मंत्रिपदावर बसलेल्या व्यक्तीनं अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे खऱ्या अर्थानं संविधानिक व्यवस्थेचा अपमान आहे. उच्चवर्णीय लोकांमध्ये जी काय आता भावना आणि विशेष करून भाजपच्या लोकांमध्ये जी सुरू झालेली आहे, आसामचे मुख्यमंत्री यांनी तर सांगितलं की या मागासवर्गीय ज्या जाती आहेत या उच्चवर्णीयाच्या सेवेसाठी आहेत, यांना कुठलाही मनुष्यासारखा जीवन जगण्याचा अधिकार नाही, हे भाजपचे आसामचे मुख्यमंत्री म्हणतात. त्यामुळे आता भाजपच्या लोकांनी मागासवर्गीयांच्याबद्दल असं वक्तव्य करणं आणि त्या माध्यमातून एक वाद निर्माण करणं, न्हावी समाज हा समाजाचा महत्त्वपूर्ण घटक आहे, अशा या समाजाबद्दल कोणी असं वक्तव्य करत असेल आणि न्हाव्यांचा अपमान कोणी करत असेल तर त्याचाही आम्ही निषेध करतो. सरकारने तातडीने त्या लोकांवर कारवाई करावी, पण मंत्रिमंडळामध्ये राहिलेल्या मंत्रिमंडळामध्ये अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे सुद्धा घटना बाह्य आहे आणि घटनेचा या पद्धतीचा अपमान करण्याचा अधिकार ह्या मंत्र्यांना नाही, त्यामुळे आणि सामान्य माणसाला सुद्धा नाही. त्यामुळे या सरकारला जनाची नसेल तर मनाची लाज असेल तर या सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
Bureau report S B N Marathi, Gondia Bhandara सोबत संकेत पवार.